रांजणगाव येथील हरिभाऊ चव्हाण माध्यमिक विद्यालयात चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रमुख ए. पी. आय श्री शंकर महादेव मुटेकर यांचे विद्यार्थ्यांसाठी सुरक्षाविषयक अत्यंत मोलाचे मार्गदर्शन संपन्न. आज चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रमुख ए. पी. आय श्री शंकर महादेव मुटेकर साहेब यांनी मुलाची सुरक्षितता, व्यसनमुक्ती, वाहतुकीचे नियम, पोस्को ॲक्ट, सोशल मीडिया, मुलांची सुरक्षितता या विषयावर मार्गदर्शन अनमोल असे मार्गदर्शन केले. विद्यार्थी मित्रांनी आपली काळजी अशी घ्यायची, स्वतःची सुरक्षितता कशी करायची, वाहतुकीचे नियम कसे पाळायचे, मुलींनी आपली काळजी कशी घ्यावी, तसेच गुड टच व बॅड टच, सोशल मीडियाचा आपण किती सावधानतेचा वापर करावा यावर यांची माहिती दिली. तसेच मुलांसाठी शाळेने घ्यावयाची काळजी या विषयावर अत्यंत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींना कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास ग्रामीण पोलीस स्टेशन सोबत तत्काळ संपर्क करावा असे आवाहनही केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री बी एस बागल सर, पर्यवेक्षक श्री व्ही बी पाटील साहेब, माजी सरपंच श्री प्रमोद चव्हाण व शिक्षक हजर होते. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.